बालपण निरोगी तर भविष्य उज्ज्वल या ध्येयाने कार्यरत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाने ठाणे जिल्ह्यात शेकडो बालकांना नवं जीवनदान दिलं गेलं आहे फक्त गेल्या पाच वर्षामध्ये सहाशे सत्त्याण्णव बालकांवरती मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि तब्बल चार हजार सहाशे ब्याऐंशी बालकांवरती इतर आजारांवरील शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत अंगणवाड्यांपासून शाळांपर्यंत आरोग्य तपासणी आणि गंभीर आजारांवरती मोफत उपचार शस्त्रक्रिया अशा व्यापक उपक्रमामुळे अनेक कुटुंबांच्या जीवनात नवा आशेचा किरण उजळला आहे राज्यातील मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये केवळ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत तेहतीस बालकांवरती मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत याशिवाय जिल्हा उपजिल्हा रुग्णालयातील शिबिरांद्वारे हरणिया फायमोसिस चरबीच्या गाठी चिकटलेली बोटे टंगटाय फाटलेले ओट टाळू डोळ्यांच्या तिरळेपणा अशा आजारांवरती तब्बल तीनशे सात बालकांवरती यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत त्यांच्या पुढील वैद्यकीय पाठपुरावा सुरू असून त्यांचा पुढील वैद्यकीय पाठपुरावा सुरू असून अनेकांना आरोग्यपूर्ण आयुष्याचा मार्ग मोकळा झाला आहे गेल्या पाच वर्षात या कार्यक्रमांतर्गत सहाशे सत्त्याण्णव बालकांवरती हृदय शस्त्रक्रिया चार हजार सहाशे ब्याऐंशी बालकांवरती इतर आजारांवरील शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आल्या आहेत विशेष म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे येथे आयोजित शिबिरामध्ये सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली एका दिवसांमध्ये शंभर बालकांवरती मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्याचा ऐतिहासिक विक्रम घडल्याची माहिती राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक विनोद जोशी यांनी दिलेली आहे जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम हे जवळपास दोन पासून प्रभावीपणे राबवतो आहे त्याच्यामध्ये झिरो ते अठरा वायोगडातले जे विद्यार्थी किंवा मुलं आहेत त्यांचं सगळं चेकिंग करणं आपले जे गव्हर्मेंट शाळा आहेत आणि गव्हर्मेंट एडेड शाळा आहेत इकडे आपल्या जिल्ह्यातनं महानगरपालिका असो किंवा विलेजेस असो हो तिकडे जाऊन आपली टीम चेक करत असते ठाणे जिल्ह्यामध्ये जवळपास बत्तीस टीम आहे डॉक्टरांची त्याच्यामध्ये एक मेल एक फिमेल मेडिकल ऑफिसर असतो एक फार्मासिस्ट आणि एक ए एन एम नर्स असते हे लोक प्रत्येक शाळेला जात असतात शाळेतील मुलांचं रेग्युलर चेकअप असणं वजन उंची बोलणं आणि बाकीच्या गोष्टी त्यांना काही आजार आहे का ते करणं हे रुटीनली आपल्याकडे काम चालू असतं आणि हे हो बत्तीस टीम अवरात्र काम करत राहते प्रत्येक शाळेत जाऊन याच्यामध्ये जे काही केसेस असतात आपलं काही जे डायग्नोसिस असतात ते डायग्नोसिस करणार पर्टिक्युलर प्रायमरी जे काही स्किनची ट्रीटमेंट असेल किंवा टेम्पररी जे काही ट्रीटमेंट ती केले पर्टिक्युलरी आम्ही फोर डीज जे बघतो काय डेफेसिस आहे का कंजन नानामलेज आहेत का हार्ट डिसीज आहे का काय डिसीज आहे याच्यावर ट्रीटमेंट करतो आपण एखादं ऑपरेशन्स वगैरे हो आपण मध्येही बघितलं की आपण बऱ्याच दोन मोहीम घेतली एका वेळेस एका दिवसात शेंबर आपण रुग्णांवर इथं ऑपरेशन्स केले होते मान्य डॉक्टर संजय बोगसरांच्या याच्याखाली खाली आणि ते शहापूरला रेग्युलर याच्याबद्दल कॅम्प घेतात सिव्हिल हॉस्पिटलला पण तो कॅम्प आपण घेतो आताही रिसेंटली आपण जवळपास पंच्याहत्तर मुलांची एका दिवसात सर्जरी केलेली आहे आणि जवळपास आपण प्रचंड प्रमाणात टू डी को करतो मुलांचं जे सस्पेक्टेड आहे ज्यांना हार्ट डिसीज आहे जन्मतात हार्ट डिसीज असतील किंवा काय त्याचा ऑपरेशनचा खर्च टोटली गव्हर्मेंटकडनं करतो श्रवण यंत्राचा जो भाग असतो की कधी मिडल इयर ज्याला सांगतो तो, तो खराब जर झाला असेल तर आम्ही कॉकले इम्प्लांट ज्याला दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो ते ह्या विद्यार्थीमध्ये इनिशियल स्टेजला डायग्नोज झाला असेल त्याचं ऑपरेशन आपण फ्री करतो असे विविध उपक्रम आपण राबत असतो कॅम्प घेतो लहान मुलांच्या डॉक्टरांकडून जवळच आर ए एच एस डी एच किंवा गव्हर्मेंटचे हॉस्पिटल असेल तिथे आपण लहान मुलांच्या डॉक्टरांकडनं पण यांचे जे सस्पेक्टेड मुलं यांचे चेकअप करून घेतो आणि काही मोठ्या संस्था मोठ्या हॉस्पिटल्स आहेत मुंबईतल्या किंवा ठाण्यातल्या था यांच्याकडनं आपण टू डी आणि बाकीच्या गोष्टी यांच्या करून त्याच्यावर ऑपरेशन्स करत राहतो आतापर्यंत आपल्या टिप्पणी खूप समाधान कारक काम करता येते हे लोक परंतु अजूनही आव्हान मी हेच करेल की बऱ्याच अंशी जरी एखादा माळ जन्मत आला त्याला काही कंजरेटर अनमंदीत जर असतील किंवा का काही डिफेक्ट असेल हार्टमध्ये त्यांना जर आमचे आशा वर्कर अंगणवाडी वर्करना जर त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते आरबीएससीच्या मेडिकल ऑफिसरशी कॉन्टॅक्ट करून त्याच्या ट्रीटमेंट ऑपरेशन्स वगैरे ह्या गोष्टी टोटली फ्री केल्या जातात एवढं मी आव्हान करेल की ही अतिशय चांगली स्कीमे चांगल्या प्रभावीपणे राबवली जाते आणि अतिशय सक्सेसफुली राबवली गेलेली आहे तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे एवढं मी आव्हान करतो आणि धन्यवाद देतो